शहरात नगर कीर्तन उत्साहात. गुरु तेग बहादूर शहीदी व गुरु गोबिंदसिंग गुरुतागद्दीच्या 350व्या शताब्दीनिमित्त पंजाब येथून आलेल्या रथाचे स्वागत ढोल ताशांच्या निनादात. जो बोले सो निहाल, सत श्री अकाल च्या घोषणाने दुमदुमले शहर. नगर प्रतिनिधी. गुरु तेग बहादूरजी यांची शहीदी व श्री गुरु गोबिंद सिंग यांच्या गुरुतागद्दीच्या 350व्या शताब्दी निमित्त शहरात आलेल्या भव्य नगर कीर्तनाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. तब्बल 50 वर्षानंतर हे नगर कीर्तन शहरात आले होते. गुरुद्वारा भाई दयासिंगजी गोविंदपुरा व समूह नानक नाम लेव संगत अहिल्यानगर यांच्या वतीने या जथाचे स्वागत करून डीएसपी चौकातून गुरुद्वारा गोविंदपुरापर्यंत नगर कीर्तनाची रॅली काढण्यात आली. ढोल पथकाच्या निनादात आणि जो बोले सो निहाल, सत श्री अकाल या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. नगर कीर्तनात गुरुग्रंथ साहेबांसह शीख गुरु व साहेबजाद्यांच्या शस्त्रांचा समावेश असलेला भव्य रथ होता. मिरवणुकीच्या अग्रभागी पंचप्यारे चालत होते. फुलांच्या वर्षावात पार पडलेल्या या सोहळ्यात शीख, पंजाबी व सिंधी समाज बांधवांनी उत्साहाने सहभाग घेतला. या नगर कीर्तनात बाबा बलवीर सिंग 96 करोडी, बाबा कन्हैयाजी, बाबा रणजित सिंह मनमाड, जयमल सिंह धिल्लो नांदेड व सुखदेव सिंह दमदमा साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. गुरुद्वारा भाई दया सिंगजी येथे अध्यक्ष बलदेव सिंह वाही यांनी नगर कीर्तनाचे स्वागत केले. यावेळी आमदार संग्राम जगताप आणि खासदार निलेश लंके यांनी भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी गुलशन अरोरा, सागर बक्षी, सावन छाबरा, ब्रिगेडियर राजीव चावला, आशिष कुमार, अमरप्रीत वाही, अमन वाही, समरजित सिंह गंभीर, प्रदीप पंजाबी, सतिंदर सिंह नारंग, कॅप्टन चावला, जगजीत सिंह गंभीर, विक्की मल्होत्रा, मेजर चावला, मनप्रीत वधवा, लकी वाही आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुद्वारा येथे गुरु हरगोविंद साहेबांची कटार, श्री गुरु गोविंद सिंगजी यांची तलवार, बाबा फतेसिंह यांची ढाल व बाबा दीपसिंहजी दुमाला, पगडी व चक्राचे भाविकांना दर्शन घडविण्यात आले. भक्तीने मनोभावे व ऐतिहासिक शस्त्रांचे दर्शन घेतले. बाबा बलवीर सिंग 96 करोडी व बाबा कन्हैयाजी यांनी गुरुद्वारात भाविकांशी संवाद साधत ऐतिहासिक घटनांना उजाळा दिला.
दमदमा साहेब पंजाब येथून निघालेल्या या नगर कीर्तनाच्या माध्यमातून गुरु साहेबांचे शस्त्र देशभरातील भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध करून दिले जात आहे. यामुळे शीख समाजाचा इतिहास व त्यांनी धर्मासाठी केलेल्या बलिदानाच्या घटनांना उजाळा दिला जात आहे. नुकतेच हे नगर कीर्तन पुणे येथून अहिल्यानगरमध्ये दाखल झाले होते. सायंकाळी ते छत्रपती संभाजीनगरकडे मार्गस्थ झाले. नगर कीर्तन यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रशासनाने दिलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले. कार्यक्रमाची सांगता गुरुद्वारातील लंगराने झाली.
वाहेगुरु जी की फतेह। सभी अहमदनगर अहिल्यानगर निवासियों को गुरु तेग बहादुर साहिब जी की 350 साल शताब्दी शहीदी शताब्दी की सबको बहुत बहुत नमन है। <clears throat> शहीदी शताब्दी के लिए सबको नमन है। गुरु गोबिंद सिंह जी का 350 साल गुरता गद्दी पर्व जो अभी नवंबर में आ रहा है, उस सब की उसके लिए सब अहमदनगर अहिल्यानगर वासियों को सबको बहुत बहुत शुभकामनाएं। अभी गुरुद्वारा भाई दया सिंह जी गोविंदपुरा अहमदनगर में शिरोमणि पंथ बाबा बुड्ढा दल के पांचवें तखत के 14वें मुखी बाबा बलबीर सिंह जी <clears throat> और गुरुद्वारा गुपतसर मनमाड़ साहेब के जत्थेदार बाबा रंजीत सिंह जी, <clears throat> इनके अगुवाई के चलते हुए इनके साथ में गुरु साहेबान गुरु गोबिंद सिंह जी, गुरु तेग बहादुर जी और छोटे साहिबजादे, जिनको कि 350 साल पहले शहीद कर दिया गया था, <clears throat> उनके शस्त्र और उनके शस्त्र और वस्त्र दर्शन के लिए आए थे। सभी अहमदनगर की संगत, अहिल्यानगर वासी संगत को इस सब के लिए धन्यवाद है। सभी ने उनका बढ़ चढ़ के बहुत उत्साह के साथ स्वागत किया। इस सब में गुरुद्वारा भाई दया सिंह जी के प्रधान साहब सरदार बलदेव सिंह जी वाही, इनकी लीडरशिप में, इनकी अगुवाई के चलते ये सारे प्रोग्राम अहमदनगर में पार पड़े हैं। गुरुद्वारा भाई दया सिंह जी में इस उपलक्ष्य में 3 दिन से कंटिन्यूस पाठ और गुरुद्वारा साहिब में जो सचखंड का एक रूम नया बनाया है, उसका उद्घाटन बाबा जी बलबीर सिंह जी के शुभ कर कमलों से किया है। इस सब के लिए अहमदनगर की सभी संगत, सिख नाम नाम नानक नाम लेवा संगत, सभी का बहुत बहुत धन्यवाद करती है। बाबा जी का बहुत बहुत धन्यवाद जो उन्होंने समय से आ करके यहाँ पर सभी संगत को दर्शन दिए। सभी संगत को गुरु साहिबान और साहिबजादों के शस्त्रों के दर्शन कराए। इसके लिए हम बाबा जी का भी बहुत बहुत धन्यवाद करते हैं। सभी अहमदनगर वासियों ने बाबा जी का और शस्त्रों का अच्छे से स्वागत किया, बहुत धूमधाम से उनका स्वागत किया। इसके लिए सभी अहिल्यानगर वासियों का हम धन्यवाद देते हैं। सभी पुलिस प्रशासन और <clears throat> सभी संगत का बहुत बहुत धन्यवाद। इसी आयोजन में लंगर प्रसाद यहाँ पर हुआ है गुरुद्वारे में। सभी को बहुत बहुत धन्यवाद। वाहे गुरु जी का खालसा, वाहे गुरु जी की फतेह।
शस्त्र लेकर बाबा जी 86 करोड़ 86 करोड़ बाबा जी, हमारे बाबा जी बलबीर सिंह जी आए थे आज और 350 साल गुरु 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 तेग बहादुर साहब जी की शताब्दी और गुरुदेव गुरु गोविंद सिंह जी का शहीदी दिवस है, तो वो हिसाब से आज प्रोग्राम किया गया। और हमारे मनमाड़ वाले बाबा जी, बाबा जी रंजीत सिंह जी भी आए थे, तो आज काफ़ी अच्छा प्रोग्राम हुआ, संगत का बड़ा साथ मिला और वाहिगुरु की कृपा से बड़ा अच्छा प्रोग्राम हुआ।
वाहेगुरु जी की फतेह. आज अहिल्यानगरमध्ये गुरु तेग बहादर साहेबजी यांच्या 350व्या शताब्दीनिमित्त महान नगर कीर्तनचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संपूर्ण शीख, पंजाबी, सिंधी, मराठी सगळ्या समाजातर्फे आज ह्या नगर कीर्तनाचं अतिशय छानपणे स्वागत करण्यात आलं. ह्या नगर कीर्तनामध्ये बाबा बलबीर सिंगजी, जे बाबा बुड्ढा दलचे जे शीख धर्मियांची एक खूप मोठी संस्था आहे बाबा बुड्ढा दल, त्या संस्थेचे मुख्य सेवादार बाबा बलबीर सिंगजी 96 करोडी, त्यांच्या आगमनामुळे हे नगर कीर्तनाची सुरुवात झाली आणि गुरुग्रंथ साहेबांच्या पालखी नुसार सगळ्या संगतनी इथे नगर कीर्तनात सहभाग घेतला. आज गुरुद्वारा भाई दयासिंगजी गोविंदपुरा या ठिकाणी या नगर कीर्तनाची समाप्ती झाली. त्याचप्रमाणे नगर कीर्तनामध्ये गुरुग्रंथ साहेबांची शोभायात्रा तसेच सर्व पंजाबी, सिंधी, शीख समाजातली भाविक कीर्तन करत करत गुरुद्वाऱ्यामध्ये आलेले होते आणि जे गुरु तेग बहादर साहेबांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपलं बलिदान दिल्लीमध्ये चांदणी चौकमध्ये दिलं, त्यांच्या या शहीदीला ह्या नगर कीर्तनाचं आयोजन आज अहिल्यानगरमध्ये करण्यात आलेलं होतं. 50 वर्षानंतर आज हे नगर कीर्तन ह्या ठिकाणी पोहोचलेलं आहे, कारण 300 वर्ष जेव्हा गुरु तेग बहादर साहेबांचे शताब्दीला झालेले होते शहीदीला, तेव्हा एकदा नगर कीर्तन आलं आलं होतं आणि आज परत 50 वर्षानंतर अहमदनगर अहिल्यानगर शहरात आज हे नगर कीर्तन आलेलं आहे. मी आमच्या शीख आणि पंजाबी समाजाच्या वतीने सर्व समाजातील सर्व स्तरातील या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला आहे, श्री अहिल्यानगरचे जे कलेक्टर साहेब असतील, त्याच्यानंतर अहिल्यानगरचे जे SP साहेब आहेत, यांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं पोलिसांचं आणि त्यामुळे कुठेही ट्रॅफिकला बाधा न करता हे नगर कीर्तन अतिशय सुंदर पद्धतीनं गुरुद्वारापर्यंत पोहोचलं आणि त्याची समाप्ती झालेली आहे. त्याचप्रमाणे इथलं जे ढोल वाद्यपथक होतं, त्यांनी सुद्धा खूप छान ह्या शोभायात्रेत आपला सहभाग नोंदवला आणि त्याचप्रमाणे आज गुरुद्वाऱ्यामध्ये भाविकांसाठी लंगरचंही आयोजन करण्यात आलेलं आहे, वरती कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आज गुरु गोबिंद सिंगजींची जी शस्त्र होती, त्याच्यामध्ये गुरु गोबिंद सिंगजींचं ढाल, त्याचप्रमाणे बाबा फतेह सिंगजी जी गुरु गोबिंद सिंगजींच्या मुलांना जिवंत भिंतीत गाडून शहीद करण्यात आलं पंजाबमध्ये सरहंदमध्ये, त्यांचे सुद्धा शस्त्राचं आज प्रदर्शन अहिल्यानगर भाई दयासिंगजी गुरुद्वाऱ्यामध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि त्याचे दर्शन घेण्याचं आम्हाला सौभाग्य आज या ठिकाणी सर्व भाविकांना भेटलेलं आहे. त्याचप्रमाणे आज इथे अतिशय सुंदर पद्धतीनं या शोभायात्रेची समाप्ती झाली. आता ह्याच्या पुढचा जो कार्यक्रम आहे तो औरंगाबादला संभाजीनगरमध्ये होणार आहे. मी सर्व आमच्या शीख पंजाबी सिंधी समाजाच्या वतीने तुम्हा सर्व लोकांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी या कार्यक्रमात आपल्या श्रद्धेने आणि सेवाभावेने सहभाग नोंदवला आणि या पत्रकारांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
संगत आज एकत्रित आली. एवढी मोठी संगत, एवढी मोठं एक पथक दल जे आपल्या गुरुद्वारेला आज आलंय, त्यांच्यासाठी आम्ही आमचे नगरचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांचा विशेष धन्यवाद करतो का त्यांनी शेवटच्या क्षणी आम्हाला सर्व परवानगी, सर्व आमचे सोय करून दिली. आणि तसेच इथं उपस्थित असलेले नगरचे खासदार निलेश लंके साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.